सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
काल दिनांक सात मे रोजी संध्याकाळी पाच वाजेपासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री कपिल पाटील साहेब यांचा भिवंडी तालुक्यातील दुगाडफाटा, वावली, मानिवली या ठिकाणी भाजपाचा प्रचार करण्यात आला. यावेळी रत्नाकर जाधव, रवी जाधव, मदनअण्णा पाटील, मनसे ठाणे जिल्हा संघटक, वावलीमधील प्रख्यात सर एस एल पाटील, रुपेश शेलार, उल्हास भोईर, गणेश जाधव, जिल्हा परिषद सदस्य कैलास (देवा) जाधव, महेश जाधव, सागर राऊत, मोतीराम जाधव, अनंता जाधव, तसेच महिला वर्ग माया जाधव, भावना दळवी, माजी पंचायत सदस्य रेश्मा भोईर, दलोन दलोंडे शाखा अध्यक्ष शिवसेना शिंदे गट, तसेच इतर कार्यकर्ते व नागरिक यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला. येणाऱ्या निवडणुकीत खासदार कपिल पाटील यांना पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी मोठ्या जल्लोषात पदाधिकारी तसेच कार्यकर्ते प्रचार करत आहेत. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.